आणि आजपर्यंत त्यांनी मला सांगितलेलं नाही ही गोष्ट. आता या गोष्टीला जवळपास आता ही पाच सहा सात आठ वर्ष आली, पण अजून त्यांनी सांगितलेलं नाही मला की तिकडे मी आता कदाचित त्या इंटरव्ह्यूतून त्यांना कळेल की मला माहिती आहे.
खूप वर्ष झाली आता. त्यांना समजेल की तुम्हाला माहिती आहे. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आले तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका जय जय स्वामी समर्थच्या सेटवरती आणि माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांचे लाडके श्री स्वामी समर्थ महाराज यांची भूमिका साकारणारे अक्षय सर. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त आणि छान वाटलं मला सेटवरती येऊन पुन्हा एकदा, खूप दिवसानंतर आले मी.
हो, ॲक्च्युली खूप दिवसांनी आलात तुम्ही, खरं आहे.
हो, आणि सगळ्यात आधी तर तुमचं खूप खूप अभिनंदन सगळ्या प्रेक्षकांकडून, कारण काही दिवसांपूर्वी सोळाशे भागांचा टप्पा गाठलेला आहे मालिकेने आणि आत्ताच्या काळामध्ये मालिकांच्या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये एखाद्या मालिकेने सोळाशे भाग पूर्ण करणं ह्या ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन.
Yes, thank you, thank you so much. आणि खरं तर हा म्हणजे फक्त <clears throat> रसिक प्रेक्षकांमुळे शक्य झालं, कारण त्यांनी आत्तापर्यंत मालिकेला, कलाकारांवर आणि वाहिनीवर भरभरून प्रेम केलं आहे. आणि अगदी प्रत्येक टप्प्यावर म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही पाचशे, हजार, पंधराशे प्रत्येक वेळी मी सांगत आलो आहे की हे सगळं श्रेय फक्त प्रेक्षकांचं आहे, कारण फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे आज मालिका इथवर येऊ शकली आहे.
हो,
So thank you very much.
क्या बात आहे. बरं, मालिकेविषयी तर आपण गप्पा मारूच यात, पण कायम असं होतं की आपण त्या ट्रॅकबद्दल, त्या ट्विस्टबद्दल किंवा त्या पात्राबद्दल आपण नेहमी गप्पा मारत असतो, पण त्या व्यतिरिक्त अ, ती भूमिका सोडून अक्षय सर म्हणून तुम्ही कसे आहात हे पण प्रेक्षकांना जाणून घ्यायचं असतं.
वा, <laughs> नाही नाही,
<laughs> येस, तर मला आज जाणून घ्यायचं आहे की इतकं सगळं स्केड्यूल तुमचं आत्ता बिझी चालू आहे आणि गेली अनेक वर्ष मालिकेमध्ये तुम्ही काम करताय, एक अशी कुठची गोष्ट आहे जी तुम्हाला करावीशी वाटते खूप पण वेळ नाही मिळत आहे?
मला फिरायला जायचंय, पण ते शक्य होत नाही. आता गेली पाच वर्ष मला बायको नेहमी म्हणते आपण जाऊयात कुठेतरी जाऊयात, पण नाही शक्य होते, कारण सलग दोन दिवसाच्या वर मला सुट्टी घेणं शक्य होत नाही.
हां. हम्म.
सो मला जरा एक लॉंग ट्रिप प्लॅन करायची की ॲटलिस्ट मला एक आठ दहा दिवस मला फिरायला जायचं आहे.
हां.
थोडंसं मलाही जरा एक घर रिलॅक्स आणि फॅमिली टाईम जरा एक स्पेंड करायचा आहे.
रिलॅक्स.
सो असं जरा प्लॅनिंग आहे, बघूयात कसं होतंय.
पण मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मॅनेज कसं करता? म्हणजे ही खरं खरंच खूप मोठी गोष्ट आहे कारण.
नाही आहे, पण आता मी म्हणतो की कसं असतं ना की जेव्हा इतकी मोठी भूमिका एक वाट्याला येते, सो त्याबरोबर ती एक मोठी जबाबदारी पण वाट्याला येते.
हम्म.
आणि आज म्हणजे एक इतकं सगळं युनिट आहे पूर्ण, आज एक सत्तर ऐंशी लोकांचं युनिट आहे.
हम्म.
सो उद्या जर का म्हणजे बरं नसेल तरीसुद्धा असं आपण कारण देऊ शकत नाही की मला बरं वाटत नाही आज आणि मी आज येणार नाही किंवा मी सुट्टी घेतो, असं होत नाही.
हम्म.
असं यावं लागतं तुम्हाला. आणि म्हणजे तो नाईलाज नाही म्हणत मी, ते तुमची जबाबदारी आहे खरं तर.
हम्म.
सो प्रत्येकाने आपली ती जबाबदारी पार पाडावी, कारण सर उद्या मी नाही आलो तर मग बाकीचं काम थांबून जाईल सगळं.
बरोबर.
सत्तर ऐंशी लोकांचं युनिट आहे सगळं पूर्ण ते, सो ते काम थांबेल, टेलिकास्ट थांबेल, प्रेक्षकांपर्यंत मालिका कशी काय पोहोचेल, अशा अनेक गोष्टी असतात.
तर ही सगळी जबाबदारी आहे. सो ती जबाबदारी जी आपण एक स्वीकारली आहे पाच वर्षांपूर्वी, सो तीच पूर्ण पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. पण या सगळ्यातून सुद्धा एक माणूस म्हणून, तुम्ही असं म्हणात मगाशी की माणूस म्हणून पण एक आपली एक वैयक्तिक एक काहीतरी एक से असतो. सो एक गोष्ट जी मी खरंच मिस करतो ती म्हणजे मला खरंच एक फिरायला जायचं आहे मला आणि घरच्यांबरोबर फिरायला जायचं आहे. खूप प्लॅन्स आहेत, त्यांनी इतके प्लॅन्स आखून ठेवले की पावसाळ्यात तिकडे जाऊ, हिवाळ्यात तिकडे जाऊ. पण मी नेहमी म्हणतो की थोडं नंतर, थोडं नंतर, थोडं नंतर आणि थोडं नंतर म्हणत म्हणत आता पाच वर्ष मी काढून घेतली आहेत.
राहूनच पाच वर्ष झाली.
सो आता बघूयात, जरा जाईल पण करेन प्लॅन काहीतरी.
तुम्ही जर मगाशी म्हणालात की इतक्या वर्षांपासूनची ही जर्नी, पहिल्यांदा ज्यावेळेस सुरुवात केली होती या भूमिकेसाठी किंवा सिलेक्शन झालं होतं, तेव्हा वाटलं होतं का की काही वर्षानंतर किंवा सलग पाच वर्ष ही भूमिका गाजत राहील सातत्याने, किंवा तेव्हा एक काय तुमच्या डोक्यामध्ये स्वतःला त्या भूमिकेत बघताना एक काय विचार आला होता?
सी टेन इयर तर टू बी व्हेरी फ्रँक विचार नव्हता केला मी की किती लांब असेल. एवढं माहिती होतं की हा प्रवास मोठा असेल, पण किती मोठा असेल हा विचार तेव्हा नव्हता केला. पण छान वाटतं की एक पाच वर्ष खरं तर बघता बघता पाच वर्ष पूर्ण झाली आणि म्हणजे विश्वास बसत नाही खरं तर, कधी कधी अजूनही बसत नाही की इथून जेव्हा वळून थोडं मागे बघतो आणि सुरुवात दोन हजार वीस डिसेंबरमध्ये आम्ही सुरुवात केली होती. माझ्या मते नऊ डिसेंबरला पहिल्यांदा शूटिंगला सुरुवात झाली होती या मालिकेची आणि अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार वीसला पहिला टेलिकास्ट होता.
हो.
आणि माझी प्रोसेस थोडी आधी सुरू झाली होती, कारण प्रोमो शूट आणि सगळं होतं.
हां.
तर माझी चार डिसेंबरपासून मी बेसिकली या भूमिकेमध्ये माझा प्रवास सुरू झाला होता.
लुक टेस्ट बरोबर.
सो बघता बघता पाच वर्ष पूर्ण झाली खरं तर. कमाल आहे, म्हणजे खरंच विश्वास बसत नाही. म्हणजे आता आपण हल्ली बघतोय तर इतक्या मालिका आहेत, बरंच आहेत.
हो.
सो कधी कधी वर्ष, दीड वर्ष, सहा महिने, तीन महिने असंही बऱ्याचदा डिपेंड होतं प्रेक्षकांच्या आवडीवर किंवा एकंदरीत प्रोजेक्टवरती पण अवलंबून असतं. पण ही मालिका प्रेक्षकांची इतकी जवळची आहे, म्हणजे मध्यंतरी मी कोणाशी बोलताना मी हेच म्हणालो की आता ही फक्त मालिका राहिली नसून ही ना प्रेक्षकांच्या रुटीनचा एक भाग झाला आहे. म्हणजे जसं आपण एक असतं की आपण सकाळी उठलो, आवरलो, ऑफिसला गेलो, संध्याकाळी घरी आलो, जेवलो, झोपलो. सो ह्या ह्याच्यामध्ये मालिका बघणं हे सुद्धा एक रुटीनचा एक भाग झाला आता बऱ्याच जणांचा. म्हणजे लोक आम्हाला आता हेच म्हणतात की समजा उद्या तुम्ही मालिका थांबल्यावर मग आम्ही करायचं काय त्यावेळेस आठ वाजता, तर तुम्ही मालिका बंद करू नका, असं कायम प्रेक्षकांचं म्हणणं असतं. म्हणजे मागे सुद्धा म्हणजे इवन कधी कार्यक्रमांच्या निमित्त मी बाहेर असेन किंवा कधी प्रयोगानिमित्त बाहेर असेन, सो तेव्हाही बरेच प्रेक्षक भेटून आवर्जून हे सांगतात की मालिका काही झालं तरी बंद करू नका, मालिका चालू राहू द्या, आम्हाला फार आवडतं, आम्ही काय करू नंतर आम्हाला प्रश्न नाही करत राहा. सो कम नवे नवल वाटतं. म्हणजे एक काय नॉर्मली कुठल्याही मालिकेचं ना एक दिवसागणिक थोडंसं एक म्हणजे आपण काय म्हणतो आपण समराईज जेव्हा गोष्टी करतो आपण शेवटाकडे जातो असं. सो रिस्पॉन्ससुद्धा हळूहळू तो त्याप्रमाणेच व्हायला लागतो. पण इथे उलटं आहे, म्हणजे इथे दिवसागणिक रिस्पॉन्स वाढत चाललाय प्रेक्षकांचा.
वाढत चाललाय.
सो हे अजून एक सरप्राईज आहे मला खरं तर. म्हणजे बाहेर पडलं की एक कळतं आपल्याला लोकांकडून की लोकांचा जो रिस्पॉन्स आहे, जे लोकांच्या प्रतिक्रिया आहेत मालिकेबद्दल, सो त्या दिवसागणिक तो रिस्पॉन्स खूप वाढत चालला आहे.
हं. हं. हं.
म्हणजे किती लोकं मला अशी भेटतात की आम्ही नास्तिक होतो पण आता आम्ही आस्तिक झालो होतो आणि आम्ही स्वामींना मानतो म्हणून.
हं.
म्हणजे देवदेव न करणारा माणूस देवदेव करायला लागलाय. मला वाटतं ही या मालिकेची पावती आहे खरं तर एक.
खरंय.
तर सरप्रायझिंग गोष्ट आहे. म्हणजे अशा इतक्या गोष्टी खरं तर या पाच वर्षामध्ये घडल्यात ना की म्हणजे विश्वास बसत नाही का यार, आपण म्हणजे आपण एका अशा कलाकृतीचा एक भाग आहोत की ज्या कलाकृतीमुळे लोकांच्या आयुष्यामध्ये हा फरक पडलाय.
हं.
कमाल आहे.
आणि प्रत्येक अ, एपिसोड वाईज गोष्टी बदलत असतात.
हम्म.
अनेक वेगवेगळ्या कहाण्या आपल्याला, वेगवेगळी कुटुंब येतात, वेगवेगळी पात्र येतात, हे सगळंही पाहायला मिळतं. एखादी अशी गोष्ट आहे का की जी तुमच्याच मनाला भिडली खूप करताना?
ही प्रत्येकच गोष्ट आहे खरं सांगायचं तर. म्हणजे प्रत्येक गोष्टीत ना तुम्ही अं, म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामधला एक इन्सिडेंट आठवतोच आठवतो.
हं.
प्रत्येक गोष्टीमध्ये असेल किंवा इव्हन मी स्वामी विचार जेव्हा शूट करतो तेव्हा असेल. म्हणजे बऱ्याचदा मला प्रेक्षक हे म्हणतात की स्वामी विचार बघताना आम्हाला असं वाटतं की हा आमचा आमच्या आयुष्यातला प्रॉब्लेम आहे होता आणि त्याचं हे उत्तर आहे म्हणून.
हं. हां.
पण आम्हाला पण जाणवतं बऱ्याचदा की एखादा शूटिंग करताना एखादा विचार असा येतो की अरे हो रे, हे असं उत्तर असू शकतं, आपण असा विचार केलाच नाही.
हं.
किंवा एखादी गोष्ट तशी येते त्या अनुषंगाने आणि मग असं वाटतं की हो, हे आपल्या आयुष्यात पण घडून गेलेलं आहे किंवा आत्ता हे नॉर्मल रुटीनमध्ये घडतंय, मग आपण यातून हा बोध घेतला पाहिजे.
हं. हं.
सो असं अनेकदा घडतं, अनेकदा. म्हणजे मी तर म्हणेन की प्रत्येक गोष्टीत घडतं असं.
हं.
म्हणजे इव्हन आत्ताची पण गोष्ट खूप छान आहे खरं तर. आत्ता ही संगत लहानपणी आपल्याला सांगतात घरचे की संगत चांगली असावी, चांगल्या संगतीत राहा, असं तेव्हा आपण खूप लाईटली घेतो त्या गोष्टी.
हं. हो. हं.
हे काही पण सांगतात, हा तर माझा मित्र आहे, हे काही पण सांगतात, तुम्हाला काय माहिती.
हं.
पण कसं असतं ना की आपण फक्त म्हणजे समोरून पाहत असतो, पण घरचे त्या मोमेंटला ते ओव्हरऑल चित्र पाहत असतात.
हं.
सो त्यांना कळत असतं की याच्याकरता काय चांगलं आहे काय वाईट आहे.
हं.
सो संगत चांगली असणं, सो आत्ताची गोष्ट पण ही सगळी त्याच्यावरच आहे की त्याचे वडील शिक्षक आहेत त्या मुलाचे, पण मुलगा त्याला वाईट संगत लागली आहे, मग तो चुकीची कामं करतोय, मग व्यसन करतोय, मग बहीण सुधारवण्याचा प्रयत्न करतीये.
हं. हं. हं.
सो एका घरामध्ये की जिकडे इतके संस्कार आहेत, शिक्षक आहे की ज्यांनी आज पिढ्या घडवल्यात, की मुलं घडवली आहेत, पण त्यांचाच मुलगा संगत वाईट असल्यामुळे कसा चुकीच्या मार्गाला लागतो.
हं.
सो हे एक अशा धर्तीवरती गोष्ट आहेत आणि मग स्वामी त्याला कशा मार्गाने पुन्हा सरळ रस्त्यावर आणतात.
हं.
सो या अनुषंगाने जाणारी ही गोष्ट आहे. सो आत्ता पण तेच आहे, आपण आसपास तेच बघतोय की संगत जर चांगली असेल सो तुमचे विचार पण आपोआप त्याप्रमाणे बदलायला लागतात.
हो. हं.
संगत चुकीची असेल ना तर तुमचे विचार पण बरोबर तिकडे भरकटायला सुरुवात होते.
हो, भरकटायला लागतं.
तर ही आता हीच गोष्ट बघा ना तुम्ही, प्रत्येकाच्या आयुष्यातली गोष्ट आहे, तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही गोष्ट तेवढीच लागू होते.
अरे.
म्हणजे पुढे जायचं आहे तर तुम्हाला संगत चांगलीच हवी आहे की जेणेकरून पॉझिटिव्ह विचार घेऊन पॉझिटिव्हली तुम्ही पुढे जाल, नाहीतर निगेटिव्ह तर मग बऱ्याच गोष्टी पडल्यात.
हं. हो. संगतीवरून मला आता आवडेल मग विचारायला, की तुम्ही ज्यावेळेस आलात इंडस्ट्रीमध्ये, आज अशा आवर्जून कोणत्या दोन मित्रांचा, मैत्रिणींचा उल्लेख करावा असा वाटेल तुम्हाला, की जे तेव्हाही तुमच्या बरोबर होते, तुमच्या कठीण काळामध्ये सुद्धा आणि आत्तापर्यंत ते तुमच्या बरोबरच आहेत?
माझा ना एक तर पहिलेपासून ग्रुप हा कायम खूप मोठा मित्रपरिवार आहे माझा पहिलेपासून, म्हणजे नाशिकपासून नाशिकपासून म्हणजे शाळेतले मित्रही आम्ही अजून टचमध्ये आहोत सगळे, कॉलेजमधले मित्र आहोत किंवा मी जॉबला असतानाचे आमचे सगळे मित्र, आम्ही सगळे सगळे टचमध्ये आहोत आम्ही.
नाशिकपासूनचे सगळे मित्र. अरे वाह! हं.
पण ह्या सगळ्यामध्ये ना आवर्जून मला एका व्यक्तीचं म्हणजे आज तुम्ही तो विषय काढला तर मला एक सांगावंसं वाटेल. माझे बेसिकली कॉलेजमधले सिनियर आणि माझे ऑफिसमधले एक्स बॉस, म्हणजे माझे इमिजिएट बॉस
हां.
प्रवीण कमळे नाव आहे त्यांचं. तर ते मी जॉबला असताना सुद्धा त्यांनी मला इतका नाटक आणि या गोष्टीकरता कायम सपोर्ट करणं, कारण नाटक मग मी तालमी संध्याकाळ असायच्या, सो साडेनऊ ते सहा नॉर्मली ऑफिस असतं, पण सहा म्हणजे सहाला आपण निघत नाही, काही ना काही कामं असतात, सो थोडी एक्सटेंड होतात.
हो.
पण मला आठवतं मी पाच एकोणसाठला मी बटनावरती माझा बोट असायचा की आता मला जायचं आहे सहा वाजता, कारण मला माहिती आहे सव्वा सहाला मला तालमीला पोचायचं काही करून.
हो. <chuckles>
सो त्यांनी कायम त्या गोष्टीकरता मला सपोर्ट केला. कधीही मला असं नाही म्हटलं की तू कसं काय झाला सहा वाजता. म्हणजे वेळप्रसंगी कधी मला शॉर्ट लिव्ह असेल की चार वाजताच मी गेलोय, कधी प्रयोगांना सुट्टी हवी आहे, ओके सुट्टी घे, काय हवं, अशा असंख्य गोष्टी त्यांनी कायम सपोर्ट केला आहे त्या गोष्टींकरता.
हं. हं.
सो मला फार ते म्हणजे त्यांचं एक म्हणजे काय म्हणू मी, thank you हा शब्द फार लहान आहे खरं तर, कारण मी इथवर येऊ शकलो हे त्या सगळ्या गोष्टींवर पण फार अवलंबून आहे. जर त्यांनी तेव्हा मला सपोर्टच नसता केला त्या गोष्टींकरता तर मग मी तेव्हा नाटक सोडून दिलं असतं आणि मग पुढे मी आलोच नसतो.
बरोबर. हं. बरोबर.
पण तो तेव्हा त्यांचा सपोर्ट आणि इव्हन अजून पण ते म्हणजे तेवढाच त्यांना सपोर्ट आहे.
हं.
म्हणजे आज आता पाच वर्ष मी ही मालिका करतोय आणि म्हणजे पाच वर्षापूर्वी ज्याला कुणी ओळखत नव्हतं अक्षयला, सो आज एक महाराष्ट्रामध्ये बरीच लोक आज ओळखतात की आहे कोणीतरी आणि एक काम करतोय म्हणून.
हं. हं.
आजही मला सरांचा कायम म्हणजे मध्ये आधी फोन असतो, तुला कधीही काही लागलं मला कधीही फोन कर.
किती छान.
हां हां कुठल्याही गोष्ट आर्थिक असो, मानसिक, काही काही हेल्प लागली तुला कधीही मला कॉल कर.
हं.
मला काय वाटतं, आपण मदत घेणं न घेणं हा फार दूरचा विषय आला, पण एखाद्या व्यक्तीने आपल्याकरता पाठीशी खंबीरपणे असं उभं राहणं,
हं. ते मी आहे हे वाक्यच खूप आपल्याला ती ती ऊर्जा देऊन जातं खूपदा.
यात सगळं आलं ना. म्हणजे मला माहिती आहे आज की हो एक व्यक्ती माझ्याकरता आहे की मी त्यांना रात्री अगदी दोन तीन वाजता कधी फोन केला तर माझा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे किंवा मला जी हवी ती हेल्प मिळणार आहे, जी कुठल्याही स्वरूपात असेल ती, not only financial, कुठल्याही स्वरूपात असेल ती मदत.
हं. हं. हं.
तर हा एक कॉन्फिडन्स तुम्हाला त्या व्यक्तीकडून मिळतो.
हं.
सो त्या व्यक्तीचा एक माझ्या आयुष्यात फार एक इम्पॉर्टंट एक स्थान आहे. म्हणजे म्हणजे एक खूप मस्त किस्सा आहे खरं तर.
हं.
आता आपण आज असं गप्पा मारतो म्हणून तो निघता निघता निघाला.
<chuckles>
आमचं ना एक नाटक होतं, मी जॉबला असताना मी एक नाटक करायचो, तर तेव्हा सगळं प्रायोगिक नाटक, व्यावसायिकांचे म्हणजे फेस व्हॅल्यूज नव्हती, तर आम्हाला बघायला कोण येणार तेव्हा?
हं.
कारण नॉर्मली आपण नाटक किंवा हे बघताना कोण काम करतं या अनुषंगाने आपण बघायला जातो, पण तेव्हा आम्हाला कोणी ओळखत नव्हतं. सो आम्ही एक आमचं नाटक, आमचा प्रयोग लागला लावला होता आणि तोही आमच्याच एक ओळखीचे, म्हणजे माझेच एक इमिजिएट दुसरे एक बॉस होते. सो त्यांनी तो प्रयोग लावला आणि आता यांना माहिती होतं प्रवीण सरांना की आता ह्याच्यामध्ये लॉसचे चान्सेस खूप जास्त आहेत, कारण कोण बघायला येईल मला माहीत नाही. सो ज्यांनी कोणी पैसा लावलाय त्याचंही वाया नको जायला आणि माझी क्रेडिबिलिटी हे नको व्हायला की नको निघून की नेक्स्ट टाइम परत कोणी विश्वास ठेवून हे करेल का. सो ते म्हण कायम सांगत होते की नाही तू बघ, सांभाळ, काय लागतं काय नाही मला सांग, हेल्प कर, हेल्प करतो मी. पण प्रयोग झाला आणि प्रयोगाला ना म्हणजे रिस्पॉन्स पण व्यवस्थित होता आणि अचानक एक जवळपास म्हणजे कसं सांगू तुम्हाला मी, तेव्हा तिकीटचे अमाऊंट होते एक शंभर दीडशे रुपये तिकीट अशी अमाऊंट होती, पण अचानक कोणीतरी ना एक सात हजार रुपयाची तिकीट विकत घेतली तेव्हा.
ओह!
सो मग ती जवळपास किती झाली, पन्नास साठ तिकीट झाली तेव्हा ती.
हां.
आम्ही खुश होतो की विंडोला साठ सत्तर तिकीट, ग्रुप बुकिंग आलं, प्रयोग छान झाला, तेही लॉस मध्ये नव्हते ज्यांनी प्रयोग लावला, आम्ही पण खुश प्रयोग. पण मला नंतर कळलं की ही सत्तर तिकीट त्यांनी विकत घेतली होती आणि त्यांनी आजपर्यंत मला सांगितलेलं नाही की मी तिकीटं विकत घेतली.
ओह!
हे त्यांनी ज्याला पाठवलं होतं तो माझा मित्र होता, त्यांनी मला सांगितलं अरे सरांनी तिकीटं विकत घेतली आहेत, पण ते मला म्हणत की सांगू नकोस त्याला म्हणून.
हं.
आणि आजपर्यंत त्यांनी मला सांगितलेलं नाही ही गोष्ट. आता या गोष्टीला जवळपास आता ही पाच सहा सात आठ वर्ष आली, पण अजून त्यांनी सांगितलेलं नाही मला की तिकडे मी आता कदाचित त्या इंटरव्ह्यूतून त्यांना कळेल की मला माहिती आहे.
खूप वर्ष झाली आता. त्यांना समजेल की तुम्हाला माहिती आहे.
तर हे अशा सगळ्या गोष्टी आहेत. सो अशी अनेक माणसं तुमच्या आयुष्यामध्ये असतात की जी वेळोवेळी तुमच्या पाठीशी उभी राहतात आणि त्यांच्यामुळे तुम्ही जा म्हणजे तुमचा प्रवास कधीच एकट्याचा नसतो. म्हणजे तुम्ही निघता एकटे प्रवासाला, पण ती प्रत्येक टप्प्यावर ती माणसं तुम्हाला जोडली जातात आणि ती माणसं तुम्हाला अलगदपणे पुढच्या टप्प्यापर्यंत पोहोचवतात.
हं. बरोबर. हं.
सो म्हणजे मी स्वतःला नशीबवान समजतो की मला आयुष्याच्या ना म्हणजे प्रत्येक टप्प्यावर खूप योग्य माणसं योग्य वेळी भेटत गेली आणि त्यांच्यामुळे खरं तर आज मी इथवर आलो आहे.
हं.
सो हे श्रेय माझ्या एकट्याचं नाही इथवर येण्याचं आहे, खूप जणांचं आहे. फॅमिली तर ऑफकोर्स कायम सपोर्टला आहे, बायको कायम सपोर्टला आहे, आजी खूप कायम सपोर्टला होती, पण तेवढेच मित्र पण सपोर्टला आहेत.
हं. हं.
आणि असं मी तुम्हाला सांगितलं आता की मित्र माझे माझे सिनियर कॉलेजमधले, ऑफिसमधले माझे इमिजिएट बॉस, असं सगळंच म्हणजे इतकी सगळी लोकं आज कायम पाठीशी उभी आहेत, म्हणून एक धीर मिळतो, एक मोटिवेशन मिळतं आणि एक उत्साह मिळतो काम करण्याचा.
हं. क्या बात! आणि हे असं असलं की अजून काय हवं ह्याच्या व्यतिरिक्त? हे सगळं असल्यावर काम छान होणारच अर्थात.
येस.
आणि मला मी मगाशी पण गप्पा मारत होते बऱ्याच जणांशी, तर मला कळलं तुमच्या सेटवरचं वातावरण सुद्धा तितकंच छान आहे. प्रत्येक कलाकाराला कामाचा खूप फ्रीडम आहे, जो मला वाटतं जो खूप गरजेचा असतो त्या त्या भूमिकेसाठी, त्या त्या कलाकारासाठी सुद्धा.
हो.
तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
नाही, करेक्ट आहे. फ्रीडम भरपूर आहे. म्हणजे दिग्दर्शक जे आहेत आमचे दिगंबर फसाटे, सो ते इतकं सगळं फ्रेंडली वातावरण आहे ना, कारण आता पाच वर्ष एकत्र काम करतोय आम्ही.
हं. हं.
सो एकमेकांना खूप चांगलं ओळखून होतो आम्ही. म्हणजे मला मी काय करू शकतो किंवा दिग्दर्शकाला काय हवं आहे हे आम्हाला माहिती आहे एकमेकांना. सो त्याप्रमाणे असं एकत्र काम होणं, वाचन होणं, मस्करी, एक हसी मजाक करत दिवसभर काम करणं. कारण आज आम्ही सकाळी साडेसहा वाजता सेटवर येतो तर आमचं पॅकअप होता करता रात्री आठ, सव्वा आठ, साडेआठ होतात. सो आम्ही रोज किमान तेरा ते चौदा तास काम करतो आम्ही इकडे. आम्ही घरी कमी आणि इकडे जास्त आहे.
हं.
तर दिवसभर जेव्हा तुम्ही एकत्र इतका वेळ असतात ना, सो जशी तुमची एक फॅमिली असते बॉन्डिंग, तसं इकडे पण एक बॉन्डिंग तयार होतं आणि ते तसं बॉन्डिंग झालं इकडे.
बरोबर.
सो कुठे असं प्रेशर नसतं किंवा असं काही खूप टेन्स्ड वातावरण असं अजिबात नसतं. एकदम लाईट मोडला काम सुरू असतं सगळं. आणि मला वाटतं की उत्तम काम होण्याचं फार मोठं श्रेय खरं तर ह्या गोष्टी करताय की बॉन्डिंग स्ट्रॉंग असणं. कुठलीही टीम तेव्हाच वर्क होते जेव्हा त्यांचं बॉन्डिंग स्ट्रॉंग होतं. आणि जो टीमचा कॅप्टन आहे, जसं की आता सिरियल म्हटलं की captain of the ship is director.
Director.
So तो दिग्दर्शक उत्तम असेल, सगळ्या माणसांना सांभाळून घेणारा, त्यांच्याकडून काम काढून घेणं आणि तेवढ्याच लाईट मोडला गोष्टी ठेवणं, तर मग तो रिझल्ट मिळतो जो आज या मालिकेला मिळालेला आहे. सो म्हणजे दिगंबर सरांचं पण खूप कौतुकच या गोष्टी करता की एकदम सगळ्या टीमला घेऊन पुढे जातात ते.
हं. क्या बात है! मग अभिनयाव्यतिरिक्त तुम्हाला काय-काय करायला आवडतं? तुम्ही आता वाचनाचा उल्लेख केलात, की तुम्ही अधेमध्ये वाचता सुद्धा. सिनेमे बघायला किती आवडतात किंवा किती साधारण वेळ मिळतो या सगळ्यातून? तर कमी वेळ मिळत असेल, पण जेव्हा फावला वेळ मिळतो, म्हणजे माझा आपला एक असाच प्रश्न आहे, की आम्हाला सर्वसामान्य प्रेक्षकांना जेव्हा कंटाळा येतो, आम्ही आमच्या आवडीच्या मालिका बघतो, आमच्या आवडीचे सिनेमे बघतो किंवा काहीतरी वाचतो. पण कलाकारांनाच जेव्हा ह्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात पण घडतात, तुम्ही काय करता?
ती वाच वाचन आवडतं मला. आता वाचन जरा कमी झालं या पाच वर्षामध्ये, फार होत नाही, कारण सलग वाचणं होत नाही, कारण जातोच मी खूप ऑड वेळेला घरी.
हं.
तरी त्यात जेवढं शक्य होईल तेवढं एक वाचण्याचा प्रयत्न असतोच.
हं.
सिनेमे खूप बघतो मी.
हं.
म्हणजे माझं सिरीज बघणं असं आहे की समजा आज रात्री एखादी सिरीज सुरू केली तर मी संपवून टाकतो ती सगळे एपिसोड.
हां. हो, बिंज वॉच करता.
हो हो, म्हणजे असं नाही होत माझ्याकडून की आता उद्या एक परवा एक.
हां.
आज सुरू केली संपवून टाकतो. मग रात्री किती वाजू, मग ते सात एपिसोड, आठ एपिसोड जे काय असेल ते.
हं. हं.
सिनेमा थिएटरला जाऊन पाहायला जास्त आवडतो मला.
हं.
सो आत्ता इतक्यात आम्ही छान दोन तीन सिनेमे उत्तम बघितले.
अरे वाह! हं.
आणि नाटक पाहायला आवडतं.
हं.
सो शक्य असेल संडेला मुंबईमध्ये मी असेल, सुट्टी असेल तर जवळपास जवळपास म्हणजे दादर, बोरिवली, पार्ला या आसपास जर कुठेही प्रयोग असेल तर आवर्जून जातो मी नाटक पाहायला.
हं. हं. हं.
कारण नाटक ही अशी गोष्ट आहे की जी त्यात ज्यात काय म्हणतात जिवंतपणा, एक लाईफनेस आहे सगळा तो.
हं.
सो खूप शिकायला मिळतात गोष्टी तिकडून सगळ्या त्या.
हं.
आणि बेसच नाटक असल्यामुळे नाटक खूप जवळच आहे कायमच.
हं. बरोबर.
सो सोडत नाही मी ते. सो नाटक, सिनेमा पाहायला आवडतात, वाचतो आधीमध्ये, तेवढं वाचन होत नाही आता.
हं. हं.
आणि ह्या सगळ्यातून मग मला माझी पुतणी आहे, सो तिच्याबरोबर जरा वेळ घालवायला आवडतो.
<chuckles>
सो नाशिकला गेलं की मग तिला घेऊन आम्ही फिरत असतो बाहेर. मग तेवढाच एक रिलॅक्स.
<chuckles> क्या बात है! आता पाच वर्ष सातत्याने एक भूमिका तुम्ही साकारत आहात आणि जिचा खरं तर प्रेक्षकांच्या मनावर खूप जास्त पगडा आहे, कारण अर्थात ती ज्यांची आहे त्यांचे अख्ख्या महा उभ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे भक्त आहेत. पण कुठेतरी एक ज्यावेळेस आपण पुढचा विचार करतो तेव्हा तुमच्या डोक्यात पुढच्या प्रोजेक्ट्सच्या दृष्टीने काय विचार येतो, की एक भूमिका जिचा जिची तुमच्यावरती खूप जास्त जबाबदारी आहे, जिच्यासाठी तुम्ही स्वतःला वाहून नेलेलं आहे आणि आता ज्यावेळेस पुढची नवीन भूमिका तुमच्या वाट्याला येईल त्यावेळेस ही जबाबदारी आणि ती जबाबदारी अशा दोन्ही जबाबदाऱ्या तुम्हाला पुढे न्यायच्यात. काय तुमच्या डोक्यामध्ये काय असतात विचार?
नाही, पण एक तर एवढंच खरं आहे की ही जी भूमिका आहे स्वामींची, तर ह्याच्या आधी पण मी अनेक भूमिका केल्या, यानंतरही मी अनेक भूमिका करेन, पण म्हणजे ह्या भूमिकेचं स्थान हे कायम वेगळं असेल आणि हे सगळ्यात वर असेल, कायम असेल.
हं.
कारण आज मी जे काही आहे आज, तर ते फक्त स्वामींमुळे आहे मी आज, नाहीतर म्हणजे इथवर येणं काही शक्य नव्हतं. त्यामुळे हे कायम ही भूमिका सगळ्यात वर असेल. आणि आता राहिलं दुसऱ्या भूमिकांचा, तर रादर मी उलट म्हणजे तुमच्या थ्रू मी प्रेक्षकांनाच विचारेन की तुम्ही सांगा मला की तुम्हाला आता याच्या पुढे मला कुठल्या भूमिकेत किंवा कुठल्या प्लॅटफॉर्मला पाहायला जास्त आवडेल, म्हणजे नाटकात पाहायला आवडेल का, मालिकांमध्ये पाहायला आवडेल की सिनेमात पाहायला आवडेल, तुम्ही सांगा रादर मला.
<chuckles> हं.
कारण मला काय आवडतं हा विषय फार वेगळा असतो, प्रेक्षकांना काय आवडतं आणि त्यांना आपल्याला कशा कुठल्या भूमिकांमध्ये पाहायला आवडेल हे जास्त महत्त्वाचं आहे मला असं वाटतं. तर तुमच्या थ्रू प्रेक्षकांना विचारतो मी की तुम्हीच सांगा आणि खाली नक्कीच कमेंट करा तुम्ही की काय आहे ते.
अरे वाह! क्या बात है! येस. तुम्हाला काय वाटतं असं तुम्हाला विनोदी भूमिका, गंभीर भूमिका किंवा खलनायक वगैरे असं तुम्हाला आवडेल करायला?
खलनायक मला माहीत नाही, खरं तर एक कलाकार म्हणून तुम्ही सगळ्याच गोष्टी एक्सप्लोअर केल्या पाहिजे. खलनायकाचं मला माहीत नाही, म्हणजे मी करेन की नाही करेन I don't know.
हं.
पण विनोदी भूमिका हो आवडतात मला, नक्की आवडतात. म्हणजे आत्ता एक नाटकही होतंच, एक दीड वर्षापूर्वीचं नाटक ओपन झालं.
नाटकही.
बाकी कॅरेक्टर रोल्स मला जास्त म्हणजे आवडतात. कॅरेक्टर रोल्स म्हणजे कसं सांगू तुम्हाला आता मी, म्हणजे माझ्या दृष्टीने वैयक्तिक सांगतोय मी, म्हणजे असं डिस्क्राईब करणं फार डिफिकल्ट आहे की ही मेन मेन कॅरेक्टर किंवा हिरो किंवा सपोर्टिंग रोल असं न बघताय ना, बेसिकली एक कॅरेक्टर की त्या गोष्टीमधलं जे कॅरेक्टर आहे सो त्याचा से काय आहे त्या कॅरेक्टरचा आणि ते किती छान रंगवता येईल आणि त्या गोष्टीवर त्याचा इम्पॉर्टन्स कसा आहे किंवा त्याच्या अनुषंगाने गोष्ट कशी तो घेऊन जातोय.
हां. हं, हं. हां. हं. हं.
सो अशा प्रकारचे रोल्स असतात, कॅरेक्टर रोल्स म्हणा तुम्ही रादर. सो असेही वेगळ्या प्रकारच्या भूमिका मला खूप आवडतात करायला. म्हणजे मी आत्ता जस्ट आता तुमच्याशी बोलता बोलता मी आठवतोय तर मग नाटकांपासून किती वेगवेगळ्या भूमिका केल्या ते मला आता सगळं ते क्लिक होतंय.
हं.
म्हणजे मी इवन ऐतिहासिक पण केलेलं आहे, मी कॉमेडी हे केलेलं आहे, नाटकं केली आहेत. तर मला माझं सगळ्यात शेवटचं राज्यनाट्य काम केलेलं मी, तो रोल असा होता की तो कॉमेडी करत करत सिरियस अंगाकडे जाणारा रोल होता आणि त्या रोल करता मला मेडल होतं अभिनयाचं.
हं. हं. अरे वाह!
सो आत्ता मला आठवलं अचानक ते. तर तो पण एक खूप म्हणजे तो फ्लेवर मला खूप आवडतो तो, की एक संमिश्र असणं, म्हणजे फक्त कॉमेडी किंवा फक्त सिरियस असं न करता, जसं मी तुम्हाला आत्ता म्हटलं की एक संमिश्र एक भूमिका असते ती, की त्यात सगळ्या अँगलनी तुम्ही स्वतःला एक्सप्लोअर करतात
हं. हं. हां.
आणि त्या भूमिकेचा एक से पाहिजे बेसिकली काहीतरी, की म्हणजे का आला आला आणि गेला, तो का आला हे माहितीच नाही, तो असं नसण्यापेक्षा तो का आला, त्या भूमिकेचा एक से पाहिजे, त्यातून आपण काय मिळतंय आपल्याला किंवा आपण काय देतोय प्रेक्षकांना.
बरोबर. हं. हं. हं.
सो काही त्या कंटेंट पाहिजे त्या गोष्टीमध्ये, तर ते आवडतं. आणि आता स्वामींची भूमिका करतो आहे, आत्ता एक दीड दोन वर्षापासून जे नाटक सुरू आहे, सो त्या नाटकामधली भूमिका ती तर ती पण सेम आहे, परत पूर्ण विनोदी अंगाने जात एक हलकासा एक सिरियस टच देऊन जाणार, तुमच्या डोळ्यात पाणी आणणारी भूमिका आहे.
हं. हं. हो. हं.
सो असे रोल्स मला खूप आवडतात करायला. खलनायकाचं फक्त माहीत नाही मला, करेन की नाही मला माहीत नाही, बघूयात भविष्यात.
हां. <chuckles> मी मला आपण ह्या आधी भेटलो होतो त्यावेळेसही मला माहिती होतं की तुम्ही सा- सांगितलं होतं की आधी पाच वर्षापूर्वीचे तुम्ही तुमची सुरुवात अभिनय क्षेत्रातली आणि त्यानंतर अनेक आलेले वेगवेगळे अनुभव.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्यामध्ये आयुष्यात अपयश किती महत्वाचं असतं?
ते फार महत्त्वाचं आहे ते. अपयश म्हणण्यापेक्षा तुम्हाला तो चेक पॉईंट असतो बेसिकली ते तुमच्या आयुष्यातले रियालिटी चेक आहे, तो आला पाहिजे प्रत्येक वेळेस.
हं, रिॲलिटी चेक एक अ
कधी कधी काय होतं, आपण ना सगळं पॉझिटिव्ह होतं. एक लहान मुलावरून सांगतो म्हणजे कायम, की एखादा लहान मुल आहे की त्यांनी मागितली अमुक गोष्ट देऊन टाकली, पुढची गोष्ट मागितली देऊन टाकली, स्कूलमध्ये पहिला आला, इकडे पहिला आला, तो पहिला पहिलाच येतोय.
हं. हं.
आणि जेव्हा त्याला पहिल्यांदा तो सेकंड किंवा थर्ड आला किंवा तो आलाच नाही, ती भावना जर त्याला माहितीच नाही आहे ना, सो तो त्याला फार शॉक बसतो त्या गोष्टीचा.
हं. बरोबर.
तर त्याला ती जाणीव पाहिजे ती. म्हणजे मला वाटतं पालकांनी पण लहान मुलांना पण ती जाणीव असू द्यावी की असं नाही आहे की तू कायम जिंकशीलच आयुष्यामध्ये.
हं.
हा ग्राफ आहे ना, सो कधी वर जाईल कधी खाली येणार आहे, पण तो चेक पॉईंट तुम्हाला पाहिजेच आयुष्यामध्ये, तो आपल्यालाही पाहिजे तो.
हं.
म्हणजे अजूनही मिळतो, मलाही मिळतो, आत्ताही मिळतो मला, म्हणजे असं काही नाही की आताही मिळत नाही, तो आत्ताही मिळतो मला कधी कधी तो हे की अरे नाही नाही नाही, म्हणजे अजून बरंच बाकी आहे आपल्याला, म्हणजे हे नाही आहे, असं अनेकदा होतं. सो तो खूप गरजेचा आहे, याला अपयश नाही म्हणणार मी, तो चेक पॉईंट आहे तो, आणि तो मिळायला पाहिजे.
हं. हं.
कारण जेव्हा तुम्हाला तुम्ही त्या चेक पॉईंटला तुम्ही खरे उतरतात ना, मग तुम्हाला परत एक संधी आहे वर जाण्याची.
हं. बरोबर.
ते फक्त वर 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 जाता आणि जेव्हा एकदम टॉपहून खाली पडाल तो त्रास जास्त होईल तुम्हाला.
हं. खरं.
सो तुम्हाला ती सवय पाहिजेच.
क्या बात है सर! खूप छान वाटलं मला गप्पा मारून आणि अ, सरांना खरंच मला thank you म्हणायचं तुम्हाला, कारण का अनेकांना माहीत नसेल पण त्यांची तब्येत आता थोडीशी खराब आहे.
हा नाही.
पण तरीसुद्धा ते वेळात वेळ काढून त्यांनी इतका वेळ दिला गप्पा मारण्यासाठी आणि सेटवरती सुद्धा सगळ्यांचा विचार करून त्यांनी सुट्टी घेतलेली नाहीये. ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. जे तुम्ही सुरुवातीलाच सांगितलंत ते मला ऐकताना मला ते हे झालं की तो विचार एक प्रत्येक कलाकाराचा हा असतोच आणि मला वाटतं काय म्हणजे ह्याच्यावरती काहीच बोलूच नाही शकत, कारण तुम्ही प्रेक्षकांसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे.
नाही, पण ठीक आहे, हा आमच्या कामाचा भाग आहे हा. म्हणजे खरं तर हे काय हे सांगण्याची पण गोष्ट नाही खरं तरी. हा प्र- कामाचा भाग आहे आणि खरं तर कॅमेरा मागे काय होतं किंवा काय नाही होत याच्याशी मला असं वाटतं म्हणजे ठीक आहे, प्रेक्षक म्हणून तुम्ही फक्त कॅमेरावर जे दिसतंय किंवा जे कलाकृती सादर होतीये, सो त्यात त्यांनी एन्जॉय करावं.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you. Thank you.
Thank you, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.